तर हा आहे सार्थकचा नवीन ड्रेस, शाळेने दिला आहे युनिफॉर्म. बरेच दिवस झाले शाळा चालू होईल, पण लेटच झालं बघा. पाठीमागून दाखव. तर हे बघा, असं छान जॅकेट आहे, आतमध्ये व्हाईट शर्ट आणि शाळेचं लोगो आहे अजिंक्य तारा.
खूप मोठं आहे.
आणि जॅकेट मोठं झालं आहे ना? पॅन्ट परफेक्ट आहे हां, फिटिंग वगैरे मस्त दिसते पण लुकिंग आहे.
मी काय करतो, हे जॅकेट ठेवतो आणि ना एखादं बाहेरून आहे का नवीन जॅकेट घेतो, ब्लेझर.
तसं नाही चालणार पण. आता खरंच सांगते, ही सार्थकचीच इच्छा होती बरं का, हे जॅकेट मी घालून बघावं. आणि मी म्हणत होते अरे मला नाही बसणार, पण तो म्हणला नाही बसणार आणि खरंच त्याचं म्हणणं खरं झालं आहे आणि मला ते जॅकेट बसले आणि छान वाटते. त्याने मला चष्मा पण आणून दिला आणि खुश झाला मी त्याची इच्छा पूर्ण केली म्हणून. तर बघा माझं पिल्लू आता जवळजवळ माझ्या एवढी उंची व्हायला आली आहे आणि मोजून बघतो किती उंची राहिली ती. तर म्हटलं चला आता लेकाचं जर एवढं घातले स्टाईल करून तर घ्यायलाच पाहिजे. आता आमच्या वेळेस असे काही ड्रेस नव्हते, असे भारी भारी ड्रेस असते ना तर आम्ही तर लई स्टाईल मारली असते बरं का आमच्या वेळेस. तर बघा कसं वाटते जॅकेट, कमेंट करून मला नक्की सांगा. आणि त्याने पण माझा चष्मा घालून थोडीशी स्टाईल मारली. त्याला म्हटलं चला आता जायचं चौकात, त्याला शूज आणायचे होते ना म्हणून. तर दुकानात गेलो, नेहमी ज्या दुकानात मी जाते ना त्याच दुकानात गेलो तर तिथं काही शूज नव्हता. हा शूज होता व्हाईटवाला फक्त, पण हा काही त्याला नको होता कारण असा शूज नव्हता लागत. तरी पण तो घालून बघत होता की बसतोय की नाही साईज सांगायला. तर 2-3 दुकाने फिरलो आणि फायनली या दुकानामध्ये आम्हाला जो पाहिजे ना तो शूज भेटलाय. आता इथं तो घालून बघत होता की कसं म्हणजे व्यवस्थित वाटते की नाही, कारण आता नाही तर आणखी 2-3 दुकानं पाहायला लागली असती, पण नशीब आमचं की इथं भेटलाय तो शूज. आता शाळा चालू झाल्या ना की बुटांचे वगैरे सगळीकडे शॉपिंग चालू होती दुकानात, त्याच्यामुळे भेटत नाही पाहिजे ते साईज. तर कम्फर्टेबल आहे की नाही बघत होता इकडून तिकडून चालून, तर भारी वाटलं. हाच शूज घेतला. मग नंतर आम्ही घरी आलो आणि 5:30च्या दरम्यान आम्ही ना मस्त गप्पा मारत बसतो बघा बिल्डिंगच्या खाली सगळ्याजण येऊन. तर आज ना गप्पा मारत होतो आणि पाणीपुरीवाला आला. आता सगळ्याजण म्हणायला लागले की आता पाणीपुरी खायची, तर म्हटलं चला सगळ्यांसोबत पाणीपुरी खाण्याची पण मजा काही वेगळीच असते नाही का. पण काय झालं ना, सगळ्यांना एकदाच सोबत नाही खाता आली, कारण आता एकटाच होता पाणीपुरी बनवणारा आणि आम्ही 6-7 जण खाणारे होतो, त्यामुळे एका एकाची प्लेट असं वेगवेगळं खायला लागलं आम्हाला. तो एन्जॉय राहिला की एकाच वेळेस सगळ्यांना नाही खाता आलं. तर इथे मला सार्थकने पुरी भरवली आणि त्याच्यानंतर आहे ना हा सगळ्यांना पुरी वाटत होता, सुकी पुरी एका प्लेटमध्ये बनवून दिली होती त्या दादाने त्याच्याकडे. आता सार्थकने पुरी भरवली, म्हटलं आयुषला पण लगेच इसळ आला, म्हणलं मी पण मम्माला सुकी पुरी भरवणार आणि त्याने पण मला सुकी पुरी भरवली आणि मस्त अशी पाणीपुरी आम्ही सगळ्यांसोबत एन्जॉय केली. चलो मग बाय.